श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. महाशिवरात्र हा फक्त एक सण नाही, तर तो आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, संकटे, अडथळी आणि दुःख दूर करण्याची एक दिव्य संधी आहे. असे मानले जाते की या एका दिवशी केलेली खरी भक्ती, केलेले व्रत, केलेली पूजा आणि पाळलेले नियम वर्षभराच्या साधने इतके फल देतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला पाळायचे अत्यंत महत्त्वाचे नियम, टाळायच्या चुका आणि कशा पद्धतीने हा दिवस साजरा करायचा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विशेषतः महिलांनी या दिवशी कोणते नियम नक्की पाळावेत याबद्दलही आपण स्पष्टपणे समजून घेऊ. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, कारण एखादा छोटा नियम जरी आपल्याकडून राहिला तरी व्रताचे पूर्ण फळ मिळण्यात अडथळा येऊ शकतो. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र साजरी केली जाते. भगवान शिवशंकरांना समर्पित असलेला हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. वर्षभर आपण कितीही सोमवारचे व्रत केले, कितीही पूजा अर्चा केली, तरी केवळ एक महाशिवरात्रीचे व्रत त्या सर्वांचे पुण्य देणारे ठरते अशी श्रद्धा आहे. ज्यांच्या विवाहात अडथळे येत आहेत, ज्यांच्या आयुष्यात सतत समस्या आहेत, मानसिक तणाव आहे, आर्थिक अडचणी आहेत, अशा प्रत्येकाने हे व्रत आवर्जून करावे. आता पाहूया कोणते आहेत ते नियम जे महाशिवरात्रीच्या दिवशी पाळायचे आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठावे, म्हणजे सूर्योदयाच्या साधारण 2 तास आधी. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे. शक्य असेल तर गंगाजल मिसळावे. या स्नानामुळे पितृदोष, कालसर्पदोष यांसारख्या दोषांचा नाश होतो अशी मान्यता आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ, शक्यतो पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि मनोभावे व्रताचा संकल्प घ्यावा. आपल्या मनातील इच्छा स्पष्टपणे भगवान शिवांसमोर व्यक्त करावी. त्यानंतर रोजची देवपूजा करून दिवसाची सुरुवात करावी.
उपवास कसा करावा हाही महत्त्वाचा भाग आहे. काही जण निर्जला उपवास करतात, काही फळाहार करतात, तर काही फराळ करून व्रत पाळतात. हे पूर्णपणे आपल्या श्रद्धेवर आणि शारीरिक क्षमतेवर अवलंबून आहे. मात्र फराळ करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मीठच वापरावे. कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांसारखे तामसिक पदार्थ या दिवशी पूर्णपणे टाळावेत. उपवास न करणाऱ्यांनी देखील किमान या दिवशी तरी हे पदार्थ सेवन करू नयेत. मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम नंदीचे दर्शन घ्यावे, कारण नंदीच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शिवांनी प्रथम तुझे दर्शन आणि नंतर माझे दर्शन असा आशीर्वाद त्याला दिला आहे असे सांगितले जाते. त्यानंतर मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या वीरभद्राचे दर्शन घेऊन मग गाभाऱ्यात प्रवेश करावा. शिवपिंडीसमोर गेल्यानंतर दोन्ही हातांनी पिंडीला स्पर्श करून टाळी वाजवत शंभो हर हर महादेव असा जयघोष करावा. मात्र शिवलिंगाभोवती पूर्ण प्रदक्षिणा घालू नये.
पूजा करताना बसून उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी. उभे राहून पूजा करू नये. मातीच्या दिव्यात तूप किंवा तेल घालून दिवा लावावा. हा दिवा शक्यतो घरूनच आणावा. बेलपत्र अर्पण करताना ती नेहमी पालथे अर्पण करावे, म्हणजे त्याचा दांडा आपल्या दिशेने येईल. जर बेलपत्र उपलब्ध नसेल तर मंदिरातील शिवपिंडीवर ठेवलेले बेलपत्र धुवून पुन्हा अर्पण केले तरी चालते. बेलपत्र कधीही शिळे होत नाही असे मानले जाते. या दिवशी दिवसभर भगवान शिवांचे नामस्मरण करावे. विशेषतः ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्र यांचा जप करावा. यामुळे आयुष्यातील संकटे, दुःख आणि नकारात्मकता दूर होते असे सांगितले जाते. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये, मात्र ज्यांना शारीरिक त्रास आहे त्यांनी विश्रांती घेतली तरी हरकत नाही. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करणे, मन आणि शरीर शुद्ध ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. कोणाशीही भांडण करू नये, निंदा करू नये, खोटे बोलू नये. आपले आचरण पूर्णपणे सात्विक ठेवावे. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. रात्री जागरण करून मंत्रजप, पूजा आणि शिवभजन केल्यास व्रताचे फळ अनेक पटींनी वाढते अशी श्रद्धा आहे. आता पूजा करताना कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू चुकूनही अर्पण करू नयेत हे अत्यंत महत्त्वाचे नियम समजून घेऊया. कारण अनेकदा आपण भक्तिभावाने सर्व काही अर्पण करतो, पण शास्त्रानुसार काही गोष्टी शिवपूजेत निषिद्ध मानल्या गेल्या आहेत.
सर्वप्रथम शिवलिंगावर जल अर्पण करताना ते हळूहळू आणि शांतपणे अर्पण करावे. घाई गडबडीत किंवा वेगाने पाणी ओतू नये. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत करत राहावा. यामुळे मन एकाग्र होते आणि पूजेचा परिणाम अधिक प्रभावी होतो. अभिषेक करताना कोणते भांडे वापरावे यालाही महत्त्व आहे. फक्त पाणी अर्पण करत असाल तर तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करू शकता. मात्र दूध, दही, पंचामृत किंवा इतर पदार्थांनी अभिषेक करताना तांब्याचे भांडे वापरू नये, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले दूध किंवा दही लवकर खराब होते आणि असे पदार्थ अर्पण करणे योग्य मानले जात नाही. यासाठी स्टील, चांदी किंवा काचेचे भांडे वापरणे योग्य ठरते. शंखातून अभिषेक करणेही टाळावे. बेलपत्र अर्पण करताना ते विषम संख्येत अर्पण करावे, म्हणजे 1, 3, 5 अशा प्रकारे. बेलपत्र 3 दलांचे किंवा 5 दलांचे असावे. 1 किंवा 2 दलांचे तुटलेले, जळालेले किंवा चिरलेले बेलपत्र अर्पण करू नये. बेलपत्र नेहमी स्वच्छ धुवून अर्पण करावे. बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी बेलाच्या झाडाला नमस्कार करावा, मगच पान तोडावे. या दिवशी भगवान शिवांना आवर्जून अर्पण कराव्यात अशा वस्तूंमध्ये बेलपत्र, धोत्र्याची फुले आणि फळ, रुईची पांढरी फुले, जास्वंद, मोगरा, कमळ, शमीची पाने, मोहरीची पिवळी फुले, कच्चे तांदूळ, उसाचा रस, दूध, दही, तूप, मध आणि चंदन यांचा समावेश होतो. दुधापासून बनवलेले पदार्थ जसे खीर, पेढा, बर्फी देखील अर्पण करू शकता.
पार्वती मातेला शृंगाराचे साहित्य अर्पण करणेही शुभ मानले जाते. मात्र काही वस्तू शिवपूजेत पूर्णपणे निषिद्ध आहेत. शिवलिंगावर कधीही कुंकू, सिंदूर, हळद अर्पण करू नये. तुळशीची पाने, केवड्याचे फूल, केतकीचे फूल, चाफ्याचे फूल, निशिगंध, नारळ पाणी, शंख आणि नारळाची पाने अर्पण करू नयेत. या वस्तू शिवपूजेसाठी योग्य मानल्या जात नाहीत. जर आपण फक्त भगवान शिवांचीच पूजा करत असाल तर कुंकू लावू नये, त्याऐवजी चंदन किंवा भस्म लावावे. मात्र पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासह पूजा करत असाल तर कुंकू लावले तरी चालते. पूजा करताना महिलांनी डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यावा. भडक किंवा गडद रंगाचे कपडे टाळावेत. शक्यतो पांढरे, पिवळे किंवा हलक्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुणे टाळावे. जर केस धुवायचे असतील तर ते आधीच्या दिवशी धुवावेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवलिंगावर नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच पूजेत वापरलेल्या वस्तू, विशेषतः जे खाद्यपदार्थ आपण अर्पण केले आहेत ते दुसऱ्या दिवशी व्रत सोडताना खाऊ नयेत. अशी मान्यता आहे की त्यामुळे दोष लागू शकतो. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर खाल्ली जाते तर काही परंपरांमध्ये ती टाळली जाते. विशेषतः सोमवारच्या उपवासात भगर खाणे टाळतात. त्यामुळे शक्यतो या दिवशी भगर खाणे टाळावे. गर्भवती स्त्रिया तसेच स्तनपान करणाऱ्या मातांनी उपवास करताना विशेष काळजी घ्यावी. पूर्ण उपवास शक्य नसेल तर फक्त पूजा, मंत्रजप आणि नामस्मरण केले तरीही तेवढेच पुण्य मिळते. मासिक पाळी किंवा सूतक असेल तर प्रत्यक्ष पूजा करू नये, मात्र कथा ऐकणे, नामस्मरण करणे यात हरकत नाही. या दिवशी 4 प्रहारात पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणजे रात्री 4 वेगवेगळ्या वेळेला पूजा, अभिषेक आणि मंत्रजप करावा. शक्य नसेल तर किमान एकदा तरी रात्री पूजा करावी. रुद्राभिषेक करणेही या दिवशी अतिशय पुण्यदायी मानले जाते. संतती प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी पतीपत्नीने एकत्र येऊन श्रद्धेने पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. आता महाशिवरात्रीच्या व्रताचा शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा भाग समजून घेऊया. तो म्हणजे व्रत सोडण्याची योग्य पद्धत, पारणाचे नियम आणि काही सूक्ष्म गोष्टी ज्या अनेकदा आपल्याकडून नकळत चुकतात. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्नान करावे. त्यानंतर आपल्या घरातील देवतांना नैवेद्य अर्पण करावा. भगवान शिवांना मनोभावे नमस्कार करून काल केलेल्या व्रताची प्रार्थना करावी आणि मगच उपवासाचे पारण सोडावे. अनेक जण उठल्या उठल्या काहीतरी खाऊन उपवास सोडतात, पण ही पद्धत योग्य मानली जात नाही. आधी देवपूजा, नैवेद्य आणि प्रार्थना, त्यानंतरच अन्नग्रहण करावे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शिवांना जे खाद्यपदार्थ अर्पण केले होते ते पदार्थ पारणाच्या वेळी स्वतः खाऊ नयेत. अशी श्रद्धा आहे की यामुळे वेगवेगळे दोष लागू शकतात. ते पदार्थ गाईला, गरजूंना किंवा इतरांना दान करणे अधिक शुभ मानले जाते.
या दिवशी संयम, शांती आणि सात्विकता राखणे जितके महत्त्वाचे आहे, तितकेच महत्त्वाचे आहे आपले वर्तन. व्रत म्हणजे केवळ उपाशी राहणे नाही, तर मन, वाणी आणि कृती यांची शुद्धता राखणे होय. त्यामुळे कोणावर राग काढू नका, वाद घालू नका, अपशब्द वापरू नका. शक्यतो दिवस शांततेत, नामस्मरणात आणि भक्तीत घालवा. महाशिवरात्रीच्या दिवशी आणि त्यानंतरही ओम नमः शिवाया या मंत्राचा जप सुरू ठेवावा. हा मंत्र मनाला स्थैर्य देतो, भीती दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. शिवलिंगावर जल अर्पण करताना संयम ठेवावा, हळूवारपणे अभिषेक करावा. घाईत केलेली पूजा मनापासून होत नाही हे लक्षात ठेवा. पूजेवेळी चंदनाचा टिळा लावावा. कुंकू, शेंदूर आणि हळद यांचा वापर टाळावा. ज्या महिलांना केस धुवायचे असतील त्यांनी ते महाशिवरात्रीच्या आधीच्या दिवशी करावे. पूजेच्या दिवशी शक्यतो केस धुणे टाळावे. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवांना बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन आणि उसाचा रस अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. पार्वती मातेला शृंगाराचे साहित्य अर्पण केल्याने दाम्पत्य जीवनात सौख्य नांदते अशी श्रद्धा आहे. महाशिवरात्रीची पूजा एकदाच केली तरी चालते, पण शक्य असल्यास रात्री 4 प्रहरात पूजा केल्यास त्याचे फळ अनेक पटींनी वाढते. प्रत्येक प्रहरात अभिषेक, मंत्रजप आणि दीपधूप करावा. रुद्राभिषेक या दिवशी विशेष फलदायी मानला जातो. ज्यांना संतती प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी पती पत्नीने एकत्र येऊन श्रद्धेने रुद्राभिषेक आणि शिवपूजा करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे उपवास हा श्रद्धेसाठी असतो, स्वतःला त्रास देण्यासाठी नाही. आपल्या शरीराला झेपेल तसा उपवास करा. मनापासून केलेली पूजा ही कोणत्याही कठोर नियमापेक्षा श्रेष्ठ असते. महाशिवरात्र आपल्याला संयम, शांती, भक्ती आणि सकारात्मकता शिकवते. या दिवशी पाळलेले नियम केवळ एका दिवसापुरते मर्यादित राहत नाहीत, तर आपल्या संपूर्ण आयुष्यावर त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. या पवित्र दिवशी भगवान शिवांच्या चरणी मनोभावे प्रार्थना करा. आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीसाठी आशीर्वाद मागा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर जरूर इतरांपर्यंत पोहोचवा. अशाच भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.